नमस्कार मित्रांनो, मी BALAJI KEKAN आपल्या BALAJI KEKAN या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आपण आतापर्यंत जर माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया पहिलं सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला अजून जोश येतो व्हिडिओ बनवायला वगैरे. तर आपण आपण मागच्या याच्यामध्ये पाहिलं होतं की मागच्या याच्यामध्ये कारगिल कसं घडलं, कारगिल म्हणजे त्यामध्ये आपण कारगिलच्या फर्स्ट जो शहीद झाले होते आपले कारगिलचे फर्स्ट फर्स्ट शहीद पर्यंत म्हणजे आपले जे कॅप्टन सौरभ कालिया आहे त्यांची पूर्ण हिस्ट्री पाहिली होती. त्याचप्रमाणे सेकंड नंबरला आपण आता पाहणार आहोत हिस्ट्री ती मनोज कुमार पांडे. मनोज कुमार पांडे हे आपल्या भारताचे असे जवान आहेत की आपण खरंच भारतामध्ये खान आहे भारतामध्ये म्हणतात ना की देशासाठी आहुती देण्याची पहिल्यापासून, जसं छत्रपती शिवाजी महाराजापासून जर पाहिलं आपण तर छत्रपती शिवाजी महाराजापासून आपण म्हणजे मावळे एका म्हणजे आवाजावर आपण पूर्ण अं, त्या ह्याच्याशी झोकून देत होतो. सेम त्याच प्रकारे मनोज कुमार पांडे त्या त्या त्यामधलेच एक आहेत. जसं की आपण पाहिलं एक असा मावळा आहे मनोज कुमार पांडे की हो, त्यांचं खूप मोठं योगदान आहे, म्हणजे खूप मोठं योगदान की त्यांनी एक एक असा वाघ आहे म्हणता येईल की आपण त्या वाघाने एकट्या वाघाने पाकिस्तानचे म्हणजे आपले ते भारताचेच होते पण पाकिस्तानने जे कॅप्चर केलेले होते चार बंकर एका वाघाने उद्ध्वस्त करून म्हणजे तिथं आपला तिरंगा डबल फडकवला. त्या वाघाची आपण कहाणी बघणार आहोत, म्हणजे त्या शहीद जवानाची कहाणी बघणार आहोत. ज्या वेळेला आपण त्यांच्या वैयक्तिक जीवनाविषयी जर जाणून घ्यायचं झालं तर मनोज कुमार पांडे हे मूळचे सीतापूरचे, उत्तर प्रदेशमधले मूळचे सीतापूरचे रहिवासी आहेत. त्यांचा जन्म एकोणीसशे पंच्याहत्तर जून पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला त्यांचा जन्म झालेला आणि ते मूळ सीतापूरचे रहिवासी असल्यामुळे तिथंच त्यांचा वैयक्तिक म्हणजे प्राथमिक शिक्षण तिथंच झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्या मिलिटरी स्कूलमध्ये त्यांचं हायस्कूल शिक्षण झालेलं आहे. त्यांना पहिल्यापासून बॉडी बिल्डिंगचा म्हणजे आता आपण शरीर सौष्ठव प्रदान म्हणतो त्याच्यामध्ये पहिल्यापासून बॉडी बिल्डिंगचा खूप शौक होता. आणि त्याच्यामुळे ते पहिल्यापासून म्हणजे जसे शाळेत शिकत होते तर शाळेत शिकताना त्यांच्या म्हणजे लहानपणापासून हे एनसीसी कॅडेटचे युपीचे फर्स्ट म्हणजे फर्स्ट कॅडेट आहेत की ते पूर्ण युपी मध्ये त्यांना फर्स्ट कॅडेट म्हणून गौरवण्यात आलेलं आहे. एवढे खूप खूप मोठे आणि खूप पहिल्यापासून त्यांच्या नसानसामध्ये देशभक्ती हे झालेली आहे. तर त्यांच्या वैयक्तिक जीवनाविषयी जर आता आपण त्यांचा जन्म वगैरे हे केला, सांगितलं मी तुम्हाला, जाणून घेतलं. त्यांच्या वडिलाचं नाव गोपीचंद पांडे आहे. गोपीचंद पांडे हे एक सामान्य छोटे मोठे व्यापारी, म्हणजे जसं की गावामध्ये किराणा दुकान वगैरे असं, म्हणजे वैयक्तिक काय एवढं म्हणजे खोलमध्ये कुठं माहिती भेटली नाही त्यांची की कसला व्यापार होता, पण सामान्य व्यापारी होते, एक छोटे व्यापारी असे होते. आणि यांच्या हे मनोज कुमार पांडे हे त्यांच्या घरातले सगळ्यात ज्येष्ठ म्हणजे मोठे बंधू, म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये मनोज कुमार पांडे हे सगळ्यात मोठे होते. त्यांच्या चार मुलं होते, चार मुलापैकी मनोज कुमार पांडे हे सगळ्यात मोठे होते. लहानपणापासून देशभक्ती असल्यामुळं ऑफिशियली त्यांचा ओढ हा इंडियन आर्मीकडेच होता. इंडियन आर्मीकडे ज्या त्यांचा ओढ होता, त्यांचा जर पाहायला गेलं तर त्यांचा तीन जुलै एकोणीसशे नव्याण्णव ला त्यांचा मृत्यू झाला होता, म्हणजे ते शहीद झाले होते तीन जुलै एकोणीसशे नव्याण्णव. अकरा जून एकोणीसशे नव्याण्णव ला बटालिक सेक्टर मधून म्हणजे त्यांनी घुसखोरांना पळवून लावलं होतं. अकरा सॉरी अकरा जूनला, सॉरी जुलै आणि जून याच्यामध्ये थोडासा मला कन्फ्युजन झालं. अकरा जूनला त्यांनी बटाल म्हणजे अकरा जूनला त्यांचं जस्ट म्हणजे ते इलेव्हन गोरखा रायफल मध्ये, मी जसं पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की काही अपवाद आपल्याकडे रेजिमेंट आहेत की त्याचे जवान असे शो म्हणजे शूर गणले जातात. त्याच्यामधलीच एक मी गोरखा राय गोरखा गोरखा रायफलचं मी तुम्हाला किंवा गोरखा रेजिमेंटचं मी तुम्हाला आवर्जून नाव घेतलं. गोरखा रेजिमेंट ही मूळ नेपाळचे म्हणजे नेपाळचे जे जवान असतात, नेपाळचे आपल्या भारतामध्ये जे भरती करून घेतले जातात अशा म्हणजे नेपाळच्या आणि म्हणजे त्या ह्याच्यामध्ये गोरखा म्हणून संबोधलं जातं त्यांना, असं हे आहे. तर ते गोरखा रायफल इलेव्हन गोरखा रायफल मध्ये ते लेफ्टनंट लेफ्टनंट मध्ये जॉब लेफ्टनंट या पदावर जॉबला होत म्हणजे होते ते. त्याच्यामध्ये गोरखा रायफल मध्ये ते ज्या वेळेला जॉबला होते त्यावेळेला त्यांच्या तिथून म्हणजे ज्या वेळेला आपलं भारत पाकिस्तान कारगिलचं युद्ध सुरू झालं त्यावेळेला सियाचीनहून त्यांची जी युनिट आहे त्यांचं युनिट जस्ट म्हणजे एक चार दिवस झाले होते की सियाचीनहून त्यांचं युनिट खाली उतरलं होतं. आणि त्यांना जसं म्हणजे भारत सरकारच्या किंवा आपल्या या आर्मीच्या ह्याच्यानुसार जर ते सियाचीनवरून आलं की एक दोन महिन्याची त्याला रेस्ट दिली जाते त्या जवानाला, कारण की तो थोडासा आराम पाहिजे असतो. कारण की ते ज्या वेळेला वरती जातात सियाचीन सारख्या ठिकाणी तर सहा सहा आठ आठ महिने त्यांना खाली उतरायला चान्स नसतो किंवा खाली येत नाही ते वरती म्हणजे एकदम टॉपच्या याच्यावरच असतो. तर त्यांना दोन दोन महिन्याची सुट्टी ऑफिशियली देतातच ते, म्हणजे तसं आहे. आणि ज्या वेळेला सियाचीनहून त्यांचं जस्ट दोन दिवस अगोदर युनिट खाली, दोन तीन दिवस अगोदर युनिट खाली आला असल्यामुळे त्यांना त्यांची सुट्टी होती, म्हणजे सुट्टी त्यांना सँक्शन झालेली होती. पण हा वाघ मी मगाशी का संबोधलं त्यांना, वाघ संबोधायचं कारणच असं होतं की त्यांनी त्यांना भेटलेली सुट्टी सुद्धा कॅन्सल केली. म्हणजे माझा देश जर अशा अडचणीत असेल तर मी सुट्टी म्हणजे जाऊ शकत नाही सुट्टीवर. हा पहिला जवान आहे की त्यांनी स्वतः भेटलेली सुट्टी कॅन्सल करून त्यांनी आधी भारत मातेचं रक्षण करणार असं ठाण ठाणून घेतलं आणि नंतर ते लढाईमध्ये उतरले. त्यांचं त्यांना म्हणजे ऑपरेशन विजयमध्ये ना खूप मोठं त्यांचं योगदान आहे. खालुबार नावाचं जे आपली टेक म्हणजे टेकडी होती, तिथे चार बंकर होते आपले, त्याच्या खालुबार त्यांनी पहिल्या दिवशी हे केलं होतं, म्हणजे सर केलं होतं आणि तिथं आपला तिरंगा फडकवला होता. त्याच्यानुसार जर पाहायला गेलं तर त्यांना ना आणि ज्या वेळेला ते तिरंगा फडकवला आणि खालुबार ज्या वेळेला फते केली होती, त्यावेळेला फते केल्याच नंतर ना तिथून पुढे बऱ्याच बऱ्याच दिवस म्हणजे बऱ्याच हे झाल्या तिथं, तिथून पुढे बाकी पण बऱ्याच दिवस लढाई चालल्या. पण ही जी खालुबार ज्या वेळेला फतेह केलं त्यावेळेला तिथून त्यांच्या ह्याच्यामध्ये युनिटमध्ये तीन हे झाल्यानंतर ते पळत असताना त्यांच्यातल्या कोणीतरी म्हणजे त्या पाकिस्तानच्या त्यांच्या जवानाने कोणीतरी फिरून माघारी यांना दोन गोळ्या मारल्या, तीन गोळ्या लागल्या होत्या, तीन गोळ्या लागल्या होत्या आणि तीन गोळ्या लागल्या आणि तिथं त्यांनी म्हणजे पहिलं आपला ऑपरेशन विजय मधला पहिला विजय आणि आपला म्हणजे एक गोरखा रायफल मधला एक उमदा जवान शहीद होण्याचं हे आहे. आणि आपण जर पाहिलं असेल याच्यामध्ये की गुरु आपला एल ओ सी कारगिल नावाचा चित्रपट आहे. एल ओ सी कारगिल नावाच्या चित्रपटामध्ये मनोज कुमार पांडे यांची भूमिका अजय देवगण यांनी साकारलेली आहे. पूर्णपणे जर तुम्ही कधी पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे आपण आपल्या भारत देशामधले आपले जवान कशा प्रकारे पूर्णपणे भारत मातेला हे करतात, अर्पून घेतात. तर कॅप्टन मनोज पांडे यांना ज्या वेळेला त्या गोळ्या लागल्या होत्या आणि पडले होते तर त्यावेळेला त्यांनी ना शेवटी जाताना म्हणजे ज्यावेळेला दारात ते पडले होते त्यावेळेला त्यांच्या पूर्ण टीमला त्यांनी ना छोडू म्हणजे ना छोडू हे असं नेपाळी भाषेमध्ये, आता आपण मराठीमध्ये म्हणलं तर त्यांना सोडायचं नाही कोणालाच. आणि अशा भाषेमध्ये त्यांना सांगितलं होतं आणि पूर्ण आपल्या टीमला ते मोटिवेट करत होते. म्हणजे ज्या वेळेला ते दारातील ते पडले होते तरीही ते आपल्या टीमला मोटिवेट करत होते आणि आपल्या टीम कडून त्यांनी म्हणजे त्यांनी भारत भारतीय सैन्याकडून त्यांनी तो जो एरिया होता ज्याच्यावर पाकिस्तानने कब्जा केला होता तो एरिया आपण परत मिळवला. पण त्यावेळेला आपला हा म्हणजे खूप मोठा जवान आपण म्हणजे ज्याच्यामध्ये ज्या ज्याच्या जीवावर आपण पूर्ण बरेचसे काही अजून हे करू शकलो असतो का ते जवान आपले त्याच्यामध्ये शहीद झाले आणि शहीद झाले शहीद झाल्याच्या नंतर त्यांना आपल्या भारत सरकार कडून जो सर्वोच्च पुरस्कार जो असतो शौर्यामध्ये परमवीर चक्र, परमवीर चक्रांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं आणि त्यांना सन्मानित केल्याच्या नंतर नंतर आपल्या राष्ट्रपतीकडून मला वाटतं त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते आणि त्यांच्या पंतप्रधानाच्या काळामध्ये आपले डॉक्टर अब्दुल अब्दुल कलाम हे राष्ट्रपती होते आणि त्यांच्या हातून त्यांचा मोठा सर्वोच्च सन्मान झाला त्यांच्या मरणोत्तर त्यांच्या फॅमिलीचा. तर अशा प्रकारे आपण मनोज कुमार पांडे यांची पूर्ण कहाणी थोडक्यात कहाणी पाहिली. तसं पाहायला गेलं तर खूप आहे. मी ज्या वेळेला याचं स्टडी करतोय प्रत्येक आपल्या जवानाच्या याच्यावर तर अक्षरशः खूप मोठे मोठे हे राहतात त्याच्यामध्ये, पण आपल्याकडे तेवढा वेळ नसतो आणि थोड्या वेळामध्ये भरपूर काही सांगायचं असतं म्हणून थोडक्यात तुम्हाला सांग हे करतो, एक्सप्लेन करतो. तर धन्यवाद सगळ्यांनी आतापर्यंत व्हिडिओ पाहिला. तर आतापर्यंत जर व्हिडिओ पाहिलाच आहे तर कृपया तेवढं आपलं सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण ते केलं म्हणजे मग अजून आम्हाला पुढं जोर येतो जरा व्हिडिओ वगैरे बनवायला.